नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कळाशी गावामध्ये, इंदापूर तालुक्यामध्ये आहे हे गाव. या गावामध्ये आपण आज युवराज देवकर यांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. त्यांना केलेले काय काय प्रॅक्टिसेस आहेत, त्यांना काय कामं केलेली आहेत, त्यांच्या केळीची काय यशोगाथा आहे, ते आपण त्यांच्याकडनं आज जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
किती दिवसाचा प्लॉट आहे आणि कधी लागवड केली होती?
ही सहा महिन्याचा प्लॉट आहे.
बर
आता ह्याला आतापर्यंत तीन बेसल डोस झालेत.
बर
पहिला बेसल दिव डोस हा पस्तीस दिवसानंतर भरलेला आणि परत ते तीन महिन्यानंतर ही बेसल डोस तिसरा टाकून बांधणी केलेली आणि आता मागच्या आठ दहा दिवसापूर्वी एक बेसल डोस टाकलेला आहे.
बर. सुरुवातीला वाढीच्या अवस्थेमध्ये काय दिलं तुम्ही? म्हणजे
ग्रोथ प्लस दिला, ग्रोथ ग्रीन केअरचा ग्रोथ प्लस दिलेला आहे.
ओके, त्यानं काय फरक जाणवला तुम्हाला?
त्याला थोडंसं उंचीला ह्याला काळोखीला फरक पडला, वाढीचा.
म्हणजे प्लॉट एक लेवल आणण्यासाठी.
प्लॉट लेवलला एक प्लॉट नंबर एक नंबरलाच लेवलमध्ये आले. एकही झाड खालीवर जसं तुम्हाला दिसणार नाही त्यापासून.
ओके. त्याच्यानंतर पानातलं अंतर आणि पानाची रुंदी वाढवण्यासाठी तुम्ही काय केलं?
बनाना पॉवर, ग्रीन केअरचं बनाना पॉवर म्हणून आहे, ते एकरी पाच पाच लिटर वापरले ते, त्याच्याबरोबर मॅग्नेशियम पण दिलेलं आहे.
बर. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता पानातलं अंतर जर बघायचं गेलं तर जे आपण म्हणतो एक वितीचं अंतर पाहिजे, तर त्या पद्धतीनं प्रत्येक पानामध्ये अंतर आहे. तर पानातल्या अंतराचं गणित काय राहतं की जसं पानामध्ये अंतर राहील तसंच ते फाण्यामध्ये अंतर येतं. तुमचं जर पानामध्ये अंतर कमी असेल ते फाण्यातलंही अंतर हे कमी होतं. त्याच्यामुळे पानात अंतर जेवढं तुम्ही चांगलं काढताल तसंच फाण्यामध्ये अंतर येतं. त्याच्यासाठी पानातलं अंतर हे चांगल्या पद्धतीचं आलं पाहिजे. तुम्ही आता त्याच्यानंतर पानातलं अंतर तर आम्हाला चांगलं दिसतंच आहे तुमच्या प्लॉटवरती, पण बुंद्यासाठी काय विशेष असं खास केलेलं आहे? कारण बुंदा हा तुमचा चाळीस पेक्षा मोठा आहे.
यासाठी आम्ही काय माहिती आहे का, बुंदा स्पेशल, ग्रीन केअरचा बुंदा स्पेशल आणि त्याच्याबरोबर नॅनो डी ए पी एक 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 लिटर सोडलेलं त्याच्याबरोबर पाच लिटर बुंदा स्पेशल आणि एक litre nano D A P कोरमंडलची.
बर,
अशा त्या दोन वेळेस ते फवारणी त्याच्या ड्रिचिंग केलेलं आहे त्याचं, म्हणजे ड्रिपमधून दिलेलं आहे त्याच्या.
आतापर्यंत दोन डोसेस असे गेलेले आहेत तुमचे.
दोन डोस दोन डोसेस केले जातात.
चांग चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आलेला आहे शेतकरी बांधवांनो. तुम्ही बघू शकता, हा जर बुंदा बघितला तर हा चाळीस प्लस बुंदा आहे. चाळीस एक्केचाळीस इंचाचा बुंदा जो असतो तो काय असतो तो तुम्हाला यातून दिसून येतोय. धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद.